प्रश्न आहे बघा, एका त्रिकोणाच्या बाजू अनुक्रमे 7 सेंटीमीटर, 24 सेंटीमीटर व 25 सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. मग अशा वेळेस जर प्रश्न आला, त्रिकोणाची बाजू जर आले असेल, बघा तिन्ही बाजू आले, बरोबर आहे. जर त्रिकोणात तिन्ही बाजू असेल तर कोणता असतो? पायथागोरस प्रमेय असतो, बरोबर आहे. पायथागोरस याच्यानुसार असतो. आता याच्यामध्ये करायचं काय, जो सगळ्यात मोठा नंबर असतो तो का असतो? कर्ण असतो पायथागोरसचा, बरोबर आहे. मग 25 काय त्याचा, 25 हा कर्ण आहे, मग 25 घ्यायचं नाही. मग करायचं काय बघा, क्षेत्रफळ काढण्यासाठी बघा एक सूत्र आहे, 1/2 गुणिले, सूत्र लिहायची गरज नाही पण तुम्हाला माहीत होण्यासाठी मी करतोय, ठीक आहे. तर काय करायचं, राहिलं कोणतं, दोन बाजू जे काटकोन करणार आहेत, 7 गुणिले 24 राहिले, बरोबर आहे, 24. हां, आता करायचं काय बघा, सॉल्व करायचं, दोन्ही भाग जातो 24ला, बे एक बे, आता इथं 12 येतो, बरोबर आहे, बारी साती 84, म्हणजे त्रिकोणाचा क्षेत्रफळ किती असणार, 84 असणार, जो ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असणार.